पक्षांतर्गत त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण तुम्ही पण बघितलं, उलट विरोधकांनी अशी टीका केली की सत्ताधारी पक्षाची भाषणं होत असताना ते कुणाचं समर्थन करतात हेच आमच्या लक्षात आलं नाही, अशी पण भाषणं त्या ठिकाणी झाली. याचा अर्थ विरोधी पक्ष दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी बोलतोय.
खासदार गैरहजर राहिले मतदानाला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तीन
दादा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष
नाही तर मला ए बाबा मला मी कशाला, मी काय त्या पक्षाचा अध्यक्ष का, मला काही माहिती नाही.
खासदार पवार साहेब स्वतः गैरहजर नाही सांगतोय मी भूमिकेच्या संदर्भात.
तू माझ्या पुरता प्रश्न विचार, इतर पक्षांच्या बद्दल मी काय सांगणार आहे?
दादा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जे सपकाळ आहेत, हर्षवर्धन सपकाळ, त्यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की सत्तेसाठी अजित पवारांनी भाजपसमोर लोटांगण घातलेलं आहे आणि मुस्लिम समाजाला त्रास देणाऱ्यांना मी सोडणार नाही असं म्हणणाऱ्या अजित पवारांनी मुस्लिम समाजाचा घात केला.
काय हो का? एक मिनिट एक मिनिट कोण म्हणतंय मुस्लिम समाजाला त्रास दिलेला आहे? असं कुणीतरी एखादी व्यक्ती बोलते, ती व्यक्ती कधी लोकांच्यातनं एकदा निवडून आली होती, एकदा, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस निवडणुकीला उभं राहिली त्यावेळेस चार नंबरला गेली. एवढं त्यांची कर्तबगारी आहे. आणि त्यांना अध्यक्ष केल्यापासून काँग्रेसमध्ये किती चैतन्य निर्माण झालं ते आपण बघताय, किती उत्साह झालाय तो आपण बघताय. त्याच्यामुळं अशांच्या प्रत्येकाच्या व्यक्ती गोष्टीला उत्तर द्यायला मी काही बांधील नाही. मी माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून पुढे चाललेलो आहे. मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. मला माझं समजतंय, त्याच्यामुळे बाकीच्यांनी फुकटचे सल्ले देण्याचा प्रयत्न करू नये.
दादा चिडू नका.